किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे अंड्याची कढी गावच्या पद्धतीने. तर इथे आहे ना एक वाटी कांदा घेतलेला आहे, कांदा कच्चा आहे. एक वाटी खोबरं आहे, आपण खोबरं भाजलेलं नाही, कच्चाच आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा जिरं, 1 इंच अद्रक, 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि 2 ते हिरव्या मिरच्या. हे मिक्सरला आपण वाटण वाटून घ्यायचं. वाटण आपलं बघा वाटून झालेलं आहे मिक्सरवर. इथे तवा गरम झालेला आहे, तर तिथे एक छोटी वाटी आहे, तिथे आपण आहे ना बेसन भाजून घ्यायचा. भाजून मतलब एकदम लाल नाही, असा खरपूस झाल्यानंतर मग गॅस बंद करायचा. आणि इथे आहे ना तेल पण नाही टाकायचा, फक्त असा सुका तवा असतो त्याच्यावरच भाजून घ्यायचा. छान असा खरबूज भाजला पाहिजे 1-2 मिनटं. मग आपल्या आहे ना अंड्या रस्स्याला खूप अशी चव येईल आणि टेस्ट येईल. टेस्ट बी भरपूर येतो याने, म्हणून असा भाजून घ्यायचा. इथे बघा असा खरबूज भाजलेला आहे, कलर पण चेंज झालेला आहे, गोल्डन कलर झालेला आहे इथे. अजून आपण 2 सेकंड इथेच भाजून घ्यायचा छान असा, आणि मग आहे ना तव्यातून काढून घ्यायचा. बघा इथं कलर चेंज झालेला आहे. इथे बघा असं अंड घ्यायचं, त्याची काच कारल्यानंतर आहे ना त्याला असं काटा चम्मच घ्यायचं आणि तुम्ही असं आहे ना होल करत जा. एका अंड्याला 2-3 वेळा असं करत जा. इथे तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर अशी हल्दी पावडर टाकायची आणि हा तवा आहे तो बेसन भाजलेलाच आहे, त्याच्यावर चिमूटभर लाल मिरची पावडर टाकायची आणि त्याच्यावर आपण ही अंडी टाकून घ्यायची. छान अशी फ्राय करून घ्यायची. ते 2 मिनिटं आपण अंडी फ्राय करून घ्यायची. अशी केल्यानंतर खूप टेस्ट छान येतो आणि अंडी पण सॉफ्ट नाही, एकदम कडक होतात. बघा तुम्ही ह्या पद्धतीने बनवली ना, एक नंबर Andyacha Rassa लागणार. कलर पण असा गोल्डन होतो आणि अंडा आहे ना एकदम कडक होतो.
आणि गरमीच्या दिवसात अंडी खायची, एक माणसाने 2 ते 4 अंडी खायची. काय लोक बोलतात गरमीतून अंडी नाही खायची, पण गरमीतून अंडी खायची असतात, चांगली असते शरीरासाठी. बघा इथे कलर पण चेंज झालेला आहे छान. असे आपण 1-2 मिनटं तेलावर परतून घ्यायची अंडी. इथे बघितलं कसं गोल्डन झालेलं असं आपण इथे बघा अंडी आहे ना 2 ते 3 मिनटं आहे ना भाजून घेतलेली आहेत तेलावर, पार अशी सुकलीत आणि पूर्णपणे फ्राय झाली. तर इथे आपण हा तवा आहे साईडला काढून घ्यायचं. इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे, तर 1 चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं पाहिजे. 2 ते 3 लसूण टाकायचे इथे. आपण मसाल्यामध्ये पण लसूण टाकलेली आहे, पण जेवढी जास्त लसूण टाकू तेवढा टेस्ट जास्त येतो. अशी छान गोल्डन कलरवर झालेली आहे. तर इथे आपण कांदा टाकायचा, अर्धा कांदा आहे. पण असं कांद्याला पण गोल्डन कलर आला पाहिजे, एकदम लाल करून नाही घ्यायचा आहे. इथे एक टोमॅटो आहे तो टाकायचा. इथे चवीनुसार मीठ टाकायचं, कारण टोमॅटो आहे ना तो सॉफ्ट होतो, म्हणून इथे मीठ टाकायचं. इथे कढीपत्ता टाकायचा.
इथे सुके मसाले टाकायचं. काला मसाला आहे 1 चमचा, हल्दी पावडर आहे अर्धी चमचा, तिखट लाल अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे 1 चमचा, धना पावडर आहे 1 चमचा. जेव्हा तुम्ही चिकन मटन बनवणार तेव्हा धना पावडर जास्त टाकायचा, टेस्ट छान येतो. इथे छान असा मसाला झालेला आहे. तर इथे आपण बेसन भाजून घेतलेला तो टाकायचा. बेसन नेहमीच टाकायचा कारण टेस्ट छान येतो, जसं आपण हॉटेलमध्ये खातो असंच टेस्ट येतो. इथे आपला ओला मसाला टाकायचा. मिक्सरवर पिसलेला मसाला आहे तो टाकून घ्यायचा. तेलावर छान असा परतून घ्यायचा 1-2 मिनिटं. तर तेलावर 1-2 मिनिटं झालेली आहे. इथे आपण पाणी टाकून घ्यायचं. मसाला छान असं तेलावर फ्राय केलेले आहेत. तर इथे आपण पाणी टाकायचं. नेहमीच पाणी आहे ना कोमट घ्यायचं किंवा गरम घ्यायचं, त्याने आहे ना तरी खूप छान येते. इथे मिक्सरचं भांडं आहे, मग मी ह्याच्यातच पाणी टाकले. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. मसाल्याला छान अशी उकली काढून घ्यायची स्लो गॅसवर. इथे मसाल्याला छान अशी उकली आलेली आहे. तर आपण इथे अंडी टाकायची.
अंडी टाकून झालेली आहे, तरी ते आपण आहे ना अंड्याने एक 2 मिनटं शिजवून घ्यायची. कोथिंबीर टाकायची चवीनुसार. ना स्लो गॅसवर एक 2 मिनटं शिजवून घ्यायची अंड्याला आणि गॅस एकदम स्लो करायचा, कारण ऑलरेडी तर शिजलेलीच आहेत अंडी. आहे बघा, एक 10 मिनटं शिजवून घेतलेलं आहे स्लो गॅसवर. कोथिंबीर टाकायची. तर इथं पूर्ण गावरान पद्धतीने रस्सा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.